चार दाती बैल आहे. शेतीसाठी आहे का शर्यतीसाठी आहे? बोला ना, कुठला बैल आहे?
नेरल बोपेले.
नेरळ साईडचा बैल आहे. आदन दे ना,
हा आदत.
कोरा वासरू आहे. हा घोडाच आहे डेंजर. दा कुठले बैल? नेवालीचा. आधी या रत्नमोला ओपनिंगला उतरायचा ना, बरोबर का?
एक नंबर.
चल किती आता? गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे तेरा तारीख, म्हशाचा पहिलाच दिवस आहे म्हसा जत्रेचा. तर आपण पहिल्याच दिवशी निघाले कारण आपल्याला बघायचे आहेत बैला. शुभम आला नाही अजून, शुभमची वाट बघतोय. सगळी निघालेत, गाड्या काढलेल्या आहेत. हो, शुभम आला की निघू लगेच आपण. बघूया अजून पण नाश्ता बिष्टा तर काय केला नाही, तिकडे जाऊनच काय असेल ते नियोजन बघू. आणि पूर्ण नियोजन असणार आहे आधीच्या हातामध्ये. या साईडला आधी आलेलं आहे. चला बघूया आज आधी काय खावतो. चला निघूया, खूप मजा येणार आहे कारण पहिलेच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी जी बैला असणार ना, आदंत बैला, लय मजा येणार आहे आज.
आधी काय खावं आधी तर जाऊ पैसे ना सगळे जाऊ व्यक्तीला पलू.
चला
ए
पोचलेलो आपण मुलगावर. या साईडला मस्त वडापावचं स्टॉल आहे फेमस. या साईडला मिसळपाव मागवलेले आहे, मंथननी वडापाव घेतलेला आहे. बघ कसा खातो बघ.
मी काहीच नाही घेतला बोल.
हा नाही, तुम्ही टेस्ट कर, तुम्ही टेस्ट करा ना पहिला.
मला ठेवले भुकाशी.
पहिले यांना खाऊ दे, मग आपण मागू.
खावना जाऊ.
हा बघा पहिला कशी चव आहे.
अरे बरोबर नाही.
हा वडापाव मागू का?
मांगो बरोबर.
आलोय आपण आता ताई त्यांच्या फार्म हाऊसवर. या साईडला कोंबड्या बघा कसले झाले डेंजर. या साईडला गार्डन बनवलेले आहे, मस्त फुलांची झाडं लावले आहेत. अरे का पाणी चांगला साफ नाही करीत ना रे तो. आता कोंबड्यांसाठी होतो आता वाटतंय.
पाव अंडा झाला कोंबड्या.
जामत ना हे सगळे आहेत कोंबड्या.
नेक्स्ट बघ, आयडिया बघ खाण्याची. नेक्स्ट आणि कधी बरोबर ना? याचं आमचं नाही
या साईडला कसली मोठी पोल्ट्री आहे बघा.
आवर कोंबडी कोंबडी कोंबड्या बघ. हे काय इकडं खाली बसले मग
ओरिजिनल आहे कुठली रे तू सोनाली?
डीपी
देखी ओरिजिनल.
होतील ना, आजार होत ना.
आहेत ना त्या साईडला पण आहेत.
सोनाली
हा
भेटला का?
तसा आहे बा, असा खायचा तो सोलाचा.
चिकू आहे बघ ना आपण.
पुढे चिक्कू आहे बघ, या साईडला चिक्कू पण आहेत मस्त.
ठीक आहे, तुला किती होत बघ दोन हो तो बघ तो एक
ही झारा ही भारी दिसते.
या साईडला शुभम आहे ना, जेव्हा येईल तेव्हा चोऱ्या करीत असं फार्म हाऊस यांच्या.
चोऱ्या करतो म्हणजे कामावरच आपला. धर ह्यो हातान धर, नको चोरशील तू.
नाही रे.
ही शुभम तू
कुठं
या साईडला बघा कसला मोठा ग्राउंड आहे, कसला ग्राउंड आहे ते बघा, मोठा स्टेडियम बनवायचा इथं.
भेटेल त्याला
पिकले का बघा,
बघे ना इकडे बाई बसत बघ
मग घे ना आपल्या कापू चल ना.
बाई, एवढं लगे कापावाला. ऐक ना, एक नंबर आहे. खाली कसा ठेवला त्याला?
चला निघा जा,
हा
चला निघूया आता. म्हशामध्ये जायचं आता. इथून आठ किलोमीटर आहे.
अरे पावशेराचा एकच पेरू
हे बघ, या साईडला पेरू बघा, कच्चे आहेत अजून.
इकडं बघ.
हम्म, ह्यो मस्त आहे बघ.
हो इथं पण पिकले बघ.
या साईडला बघा जाम पेरू आहेत ना. अजून आंबे आले नाही, आंबे पण जाम असतात.
आल्यावर भेटता ना मला
मग
पण.
जोमाल रे बघ कसा, बघ बघ तो बघ बघ हसू बघ त्याचा. चालला घ्यायचं ना त्याला आता. इकडे नाही बरं, लय लांब जायचं आम्हाला.
अशी धमकी तर हा इकडून पण बंद असतं ना त्या. जाऊ दे सर, चल तिकडून बरं.
लास्टला चल डायरेक्ट,
सचिन
चल लास्टला घे डायरेक्ट.
लास्टला घे डायरेक्ट तिकडे.
ये अरे मंदिरान गर्दी आहे, मंदिरान गर्दी आहे.
आता इथून पब्लिक चालू झाली बघ. म्हणजे त्या इथून गाडी आपण डायरेक्ट घेऊन आलो लास्टला शेवटला. इकडे बैल बाजार मेन म्हणजे आपल्याला बैलच बघायचे आहेत.
आम्ही इकडे दुसरं काय
हे बघा पहिली सुरुवात बघा.
तू जोडी बघ ना. ठीक आहे, बघ जरा माझ्या हातात घे.
टाकले गुलाल गेले वाटत तो
गेली
आदांत ना.
कोणता
कार प्राईस करायचे दादा. कुठली आहेत बैला? आदांत आहेत का?
पळवला का?
नाही कोर आहेत.
बरं.
काहीच बैल बघू शकता, मस्त आहेत, शर्यतीसाठी आहेत. नंबर द्या ना.
शहाऐंशी अडुसष्ट ऐंशी पंच्याऐंशी बावीस.
शहाऐंशी अडुसष्ट ऐंशी पंच्याऐंशी बावीस. काहीच बघा बैल एक नंबर आहे शर्यतीसाठी. कॉन्टॅक्ट करू शकता दादाला आपल्या. हा घोडाच आहे डेंजर. दा कुठला आहे बैल?
नेवाली.
नेवालीचा. आम्ही पण नेवालीच, तिकडूनच आहे, मलंगगड साईडचा.
कोणी
असं बोला ना.
<laughs>
इकडून आल्या आवडेल
अरे आणले सहज माझ्या म्हणून कापला ते कापला, दोन आणले ते, एक
नाही मस्त आहे वासरू.
गेला का?
संपवला. हो, एक संपवला.
पळवला नाही,
बोलवलाच नाही करा.
नंबर घे ना.
नंबर द्या ना.
Triple seven six nine four one nine five eight.
triple आपल्या इकडून बैल बैल आहे मलंगगड साईडचा, बघू शकता. आदांत वासरू आहे. नाही बनणार हा काय.
यात नाही का
दादाला कॉन्टॅक्ट करू शकता.
किंमत विचार ना आता.
काही द्यायचं आहे
सांगायला सत्तर हजार रुपये.
होईल ना कमी जास्त? ठीक आहे ठीक. कोणला आवाज दिला? कुठला आहे बैल?
बोरगाव बोरगाव.
कलम कलम
कलम गाव गाव. आदन दे ना.
हा आता
नंबर सांगा ना.
सत्याहत्तर शहाण्णव सव्वीस अडतीस एकोणसत्तर.
कितीपर्यंत द्यायचं आहे?
हा अडतीस पर्यंत.
कितीपर्यंत काढायचं आहे? कमी जास्त होईल ना?
हा होईल.
मागणी आली का?
नाही आले.
हा कोरा वासरू आहे.
बघा
म्हणतात
अरे तो मारायला होतो बघा.
ना मारी हो, चलो मागणं आलो इथं.
या साईडला बघू शकता आपलीच बैल आहे. हा एक एक आला आणि वाईट आहे. आदन दे हो
हम्म. हा दात नाही, दोन दात आहे.
दोनदा ते. कुठली खरेदी आहे? घरचीच आहे. कितीपर्यंत द्यायचे? जोडी आहे का सिंगल द्यायचे?
नाही, एकच आहे, तो पुढं आलेला आहे ना, तो दोन दाती आहे.
हा कितीपर्यंत काढायचे?
तीस पर्यंत द्यायचा आहे त्याला.
या साईडला बघू शकता मामांचा बैल आहे.
तो डोला हात नाही करतो, डोला मी टाकतो मग.
नंबर सांग रे.
Eight five nine one five four five seven three five.
पुढचा
आंबे
आंबे टेंबे
काय आदत आहे काय?
आझाद आहे.
आदत आहे. काय किती बोलता?
तीस हजार.
ठीक आहे, नंबर सांगा ना.
ब्याण्णव सव्वीस सतरा पंच्याऐंशी एकतीस.
होईल ना कमी जास्त?
हो होईल.
थांबा रे, मला खाली
खालती उतर नेमके.
मस्त
उसका एक रुपये पाल्टी करा रे.
भीमाशंकर.
बाबा वासरू बघा गाईज, एक नंबर आहे छोटासा.
मालिक पण छोटा छोटा आहे.
छोटे आहेत मालिक.
मला कुठचा पाहिजे? कुठचा आहे वासरू? हा
जुन्नर.
काय किती बोलता? पंचवीस हजार बोलता.
मला घाबरला.
अंदाज सांग ना. नंबर भेटतील का? फोन नंबर
नंबर सांग. हा सांग.
जोरान सांग.
हला हला. मग कुठली आहेत बाईला?
नेरळ.
नेरळ. आदन देत दोन दाती आहेत.
दोन दात.
दोन्ही दोन दाती आहेत. काय किती मध्ये काढायचे आहेत? द्या ना नंबर द्या ना.
Triple seven five nine two four zero four seven.
होतील ना कमी जास्त? मामा नंबर दिलेले आहे, कॉन्टॅक्ट करा मामाला. दोन्ही वासरू भारी आहेत.
दादा कुठला आहे बैल?
बैल कर्जत.
कर्जत. काय कसं काय? आदन दे आदन दे.
हा आदत आहे, आदत.
मस्त वासरू भारी आहे, बघू शकता. किती मध्ये द्यायचंय?
पन्नासच्या पुढं होतील ना.
कमी जास्त होतील ना? नंबर द्या ना.
या नव्वद अकरा बावन्न चौऱ्याहत्तर झिरो एक.
आदान तो वासरू आहे, किती मोठा आहे बघा. आताच कमी जास्त होतील. कर्जत साईडचा वासरू आहे, कॉन्टॅक्ट करू शकता दादाला. मग कुठला आहे बैल?
हम्म?
कुठला आहे?
बैल वाकस.
शेतकरी का?
नाही, शेतकरी नाही, व्यापारी आहे.
कुठली खरेदी आहे?
अं, सांगोळेचा.
किती मध्ये द्यायचे?
पंचवीस हजार.
कमी जास्त होतील ना?
होतील ना.
नंबर द्या ना.
घ्या ना, ब्याण्णव एकाहत्तर.
बोला बोला.
ब्याण्णव एकाहत्तर अठ्ठावन्न चौदा शहाऐंशी.
मामाला कॉन्टॅक्ट करा. मस्त वासरू आहे,
हम्म. लय उड्या मारताय, त्याला असा बाहेर काढले हो.
मस्त वासरू आहे. फिरवा ना जरा, फिरवा ना.
सोडून द्या आज.
बघा गरम बघा वासरू किती आहे. मस्त आहे, मस्त आहे.
मला जो पाडील म्हणून मी.
किती जाती हो? किती जाती आहे?
चार दाती.
चार जाती बैल आहे. शेतीसाठी आहे का शर्यतीसाठी आहे? बोला ना, कुठला बैल आहे?
नेरल बोपेले.
नेरळ साईडचा बैल आहे, शर्यतीसाठी आहे. कितीपर्यंत द्यायचं आहे?
तरी बघू, दोनदा पंचावन्न पंचावन्न झाले पण नाही दिला.
म्हणजे मागणी आलेले आहे.
मागणी पंचावन्न हजाराची मागणी आली.
नंबर सांगा ना.
नंबर त्र्याहत्तर पन्नास एकतीस ऐंशी बारा.
दादाला कॉन्टॅक्ट करू शकता, शर्यतीसाठी आहे. बैल मस्त आहे, मोठा बैल आहे. राहू द्या, राहू द्या. कोणाचा बैल आहे? या ना इथे, या ना.
शर्यतीसाठी आहे का शेतीसाठी? शर्यतीच आहे.
शेती लागला, गाडी लागल्या.
पलव पलवलेला आहे का?
हा.
किती जाती आहे?
चालेल.
सहा जाती आहे. एकटाच आहे का तो पण आहे?
नाही.
एकच आहे. कितीमध्ये द्यायचे?
पंचेचाळीस.
कमी जास्त होतील ना?
होती.
नंबर सांगा.
एकोणनव्वद.
एकोणनव्वद.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
एकोणीस.
एकोणीस.
अठरा.
अठरा.
तेवीस.
तेवीस. कुठला आहे बैल?
बलिराम.
बलिरवा. बैल मस्त आहे.
गावठी आहे ना पण.
आंबेगाव.
आंबेगाव मलंगगड आंबे.
मस्त आंबे.
काय किती बोलता?
यांचं दोघांचं तीस हजार रुपये.
तीस हजारमध्ये द्यायचे दोघं.
घरचे गाडीला चालतात, सगळ्या चालतात, बगीला चालतात.
गावठी आहे.
हो.
लय बच्चा आहे रे बारीक.
परंतु
करंट ना बोलतो बैलाला. हा
दिसली ना, नजरेवरचा विषय आहे रे तो. हत्यार कसं शेतकऱ्याने पटकन ओळखला पाहिजे.
होय गाणपुशा वेल्डिंग वाला येतोय.
पटकी भरेले भाऊ, पोलाच भरेले.
अशी जोडी बोला ना.
जोडी
हम्म?
हे अडीचशे रुपये. झाड आहे दादा पंधरा.
यो कितीला देशील?
हे फवरा एकशे वीस.
ते होय. हे दोन आणि यांचं बोल चाल एकदम.
हम्म?
कन्फर्म बोल.
हे दोन
एकच येऊ. काही हलके आहेत रे.
जरा हलका घे, जास्ती वजन नको जाऊ.
साडेतीनशे रुपये.
हे दोन दोन काय घेतील तू?
याच्या उपटच घालावं लागेल.
पडत का आता घेतलं.
ही
अरे असेच पाहिजे सरळ पाहिजे कोणी.
हा
हे व्हिडिओ
सरळच आहे बे. मावशी सरळ काढून द्या ना एक.
याने घेतली ना तिथे लय उपट घाला या काठीची.
दांडू का माझा
हा घे नाही
तुला आमोदून
नाही, वाकरी कुठे दाखवा आता मला एकदा.
हा
तिथे वाकडी होती, आता ही सरळ आहे.
मग घे आता, चल चल घे चल.
सरळ आहे. घेता ना.
घ्यायची का दादा?
हो
हा यायचे.
कितीला आहे?
हा
चाळीसला घे.
चाळीसला आहे, घे.
तू चालीस नाही बाबा, मला एकच जायची होती.
किती घ्यायची तुला? तीस रुपये दे, तीस रुपये दे.
द्या आता ते.
दे.
तो बोलाचा तिथं तवरीच बघली, ती दहा रुपये ओतली.
काय बोलायचं तुला? बोलायचं.
अरे तो होता, आता महागाई किती झाली प्रत्येक गोष्टीला.
हा इथे आता साईडला.
असं इथे आता जस्ट बघून आले.
ही बारीक आहे दादा, बारीक आहे ती.
हो, मनाला बारीक आवरीच बघून आले.
हा बारीक आहे, बरोबर आहे, बारीक आहे ती.
ही भरविली.
हा हे वीस द्या.
नाही, तीस रुपये लागल.
घालू पट रे.
मला नको ठेवू मग ठेव.
काट्यांमध्ये फरक आहे, पाहिले असेल मग.
हा हे टाइमपास चालू आहे आता.
दे ना.
ही कौशी नाही, ही कौशी.
कहू.
हा आधी रतमवाला ओपनिंगला उतरायचा का? बरोबर घ्या.
एक नंबर.
चल.
किती आता इथे?
या जोर से. कशी जोडी? साडेतीनशे. आपटून बघ ना, खाली जमिनीवर आपट ना.
उभा राहून दाखव, उभा राहून दाखव तेव्हा.
उभा राहून दाखव मग.
उभा राहून दाखव, उभा राहून दाखव आम्हाला.
दीडशे रुपये जोडी बोलतोय. भारी आहे ना बैलांना खायला.
पहिला भारी ना, जयंत नेता ना.
बघ ना, गायला घे ना. थांब ना, ते आण लागतील दोनशे.
हट ना. हो, वाजू ते कसा आवरा टेन्शन.
हम्म त्यांचं ते बरोबर वाजवतात दोन जण ते कलाकार.
या साईडला बघा, शुभमची अजून खरेदी झाली नाही, काय ना काय घेताच आहे.
मग बेला भारी भेट.
किती बघ मग, चांगला असेल तर.
दीडशे.
लोखंड कुठला होता?
मग तुम्हाला घ्यायचा आहे बरं, मी घेताय.
कोला ते घरा आणल्या दोन आणल्या कोयतं ते काम कोयत्यांचा म्हणून ना.
नाही, आमची तर दोन तीनच.
नाही, घ्यायचा असं सांगता रे.
नको. आता दोन आणलेलं बाबांनी मागून नाही घेतला ना, घेतला असता. आणि कोयतं नव्हतंच म्हणजे घरात.
तेव्हा ते
मी ये बरोबर.
तेव्हा तिथे चांगलं ते साधं होतं. मग या सांग, घेशील तर चांगलं घ्या.
सामऱ्याच ते.
मग नाही बोलू दे ना, आणू ना आपण आणखी त्यांना.
किती आहे इथं?
हा, मग ते तेच मग बोललेलो मी, चाबूक बघ बरं चांबड्याचं होतं हाताने कापायला.
लय मोठे आहे.
ते वाजत असतील कसं.
हो, दिसले दिसले.
किती बोलताय? लासून द्यायला असला तर जरा तो समजेल.
हम्म.
झालाय तो. पुरा झालाय.
चले पुरा.
साधा ते
हम्म.
आपल्या बकऱ्याचा अर्धा पण ना.
किती बोलता?
वीस हजार.
हा घे.
हा ना, आठ नऊ हजार.
नीचे पेपर है, बर्तन काही पकड़ देने का, इधर देखने का जरूरत नहीं, रखने का, फटाफट दाब देने का. बघा, हे काट के लेने, वो भी कापना है.
ये कोबी कोबी.
बघा, बारीक है, जाड़ा है ना, बारीक पाहिजे, परते रख देने का बारीक है का. हे बघा, हे गोभी कापते की नाही, बारीक है, मोठी आहे, लहान आहे, कसा पण आहे, तुकडा बिकडा तुमची मर्जीवर आहे. हे फक्त ठेवायचे, ओढायचे काम आहे का.
का पैशाची.
कुसुमरी, मंचुरियन, परोठा, समोसा कुठे पण भर है का कापणे. दो मिनिट का काम हे ना कापणे का.
चल मग एक.
हे बघा हो.
है का? घर में कापने का रहेगा भेंडी हे बघा.
शंभर रुपये.
कमी करील ना?
कमी होणार नाही, एकच भाव आहे. कंपनीचे आयटम आहे. मॉलमध्ये दो सौ रुपया, इथे शंभर रुपया.
कसला कंपनी हा?
कुठली कंपनी?
तिलक कंपनी. इधर देख भाई, सब जगह लिखा है, इधर देख.
टिलक.
China company.
तिलक कंपनी का सब जगह लिख के दिया है. वो लोकल नहीं. देख, इधर काटना रहेगा, मिर्ची भिंडी कुछ भी रहेगा, है ना. फक्त इधर भरने का काटने का मशीन है. देखो, ये राजकोट गुजरात का.
चला, आलेले आहे mhasa फिरून गार्डन जाऊन आलेले आहे. बरीच बैला बघायला भेटली. मला तो वाटतं बैलांवाली पब्लिकच होती बैल घेणारे. चला निघूया आता, बघूया हॉटेल बिटेलला जाऊ कुठेतरी. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर सबस्क्राईब नक्की करून जा. चला तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये.